नमस्कार, आजच्या आजीबाईचा बटवा भाग सात मध्ये आपण शेवगा या वनस्पतीची आयुर्वेदीय माहिती पाहणार आहोत. अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेवगा या वनस्पतीस संस्कृतमध्ये शिग्रू किंवा शोभांजन, तर इंग्रजीमध्ये Horse Radish tree, Drum stick असे म्हणतात. Moringaceae या कुळातील शेवगा हा वृक्ष असून शास्त्रीय परिभाषेत यास मोरिंगा असे म्हटले जाते. शेवग्याचे झाड वीस ते पंचवीस फूट उंचीचे असून याची पाने संयुक्त असतात. वृक्षाची साल व खोड ही अगदी मृदू असते. यास पांढऱ्या निळसर रंगाच्या फुलांचे गुच्छ येतात. यास धुरकट रंगाच्या सहा ते अठरा इंच लांबीच्या शेंगा लागतात. शेंगांवर सहा शिरा असतात. शेंगातील बी त्रिकोणाकृती पांढरे असून मियाप्रमाणे दिसते. मियाप्रमाणेच तिखट व तीक्ष्ण असल्याने यास काही वेळा श्वेत म्हणजेच पांढरे मिरे असे म्हटले जाते. बीजामध्ये स्वच्छ, वर्णरहित व दाटसर असे तेल असते. या तेलास बेन किंवा बेहन तेल असे म्हणतात. शेवगा दोन प्रकारचा असतो, तिखट व गोड. महाराष्ट्रात तिखट प्रकारचा शेवगा मिळतो. बंगाल व राजस्थानमध्ये गोड शेवगा अधिक प्रमाणात मिळतो. गोड शेवगा हाही तिखटच असतो, पण यातील तिखटपणा अगदी कमी असतो इतकेच. शेवग्याच्या मुळामध्ये टिरिगोस्पर्मिन या नावाचे एक प्रतिजैविक अँटीबायोटिक मिळते. अनेक प्रकारच्या बॅक्टेरिया व फंगस यांचा नाश यामुळे घडतो. पानांच्या रसामध्येही अशी जीवाणूनाशक क्षमता आढळून येते. शेवग्याचे बी हे वेदना कमी करणारे व सूजकमी करणारे आहे. बियांचे चूर्ण करून ते नाकावाटे थोडेसे हुंगले असता सर्दीपडशाने चोंदलेले नाक लगेच रिकामे होते व डोकेदुखीही त्वरेने नाहीशी होते. आमवात, संधिवात यासारख्या सूज व वेदनायुक्त रोगांमध्ये बीजतेलाचा वापर चोळण्यासाठी केला जातो. बी हे उत्कृष्ट दीपन पाचन करणारे म्हणजेच खाल्लेल्या अन्नाचे पचन करणारे असते. यामुळेच पोटदुखी, कृमी यांसारख्या विकारातही याचा वापर केला जातो. शेवग्याच्या सालींचा काढा कष्टार्तव व मासिक रज स्राव कमी प्रमाणात असताना वापरला जातो. पोलिओमध्ये शेवग्याचे अर्धे बी, एक काळी मिरी व लसूणाची एक पाकळी बारीक करून मधाबरोबर दररोज तीन वेळ दिल्याने पोलिओत असणारा मांसशोष कमी होण्यास मदत होते. पांढरे कोड हा त्वचेचा एक रोग. यामध्ये त्वचेतील रंगद्रव्य निर्माण करणाऱ्या पेशींची विकृती असते. त्वचेस पुन्हा नैसर्गिक वर्ण प्राप्त व्हावा यासाठी त्वचेच्या ठिकाणी क्षोभ निर्माण करणारी औषधे वापरावी लागतात. शेवग्याची साल हे त्यातील एक महत्त्वाचे औषधी द्रव्य. शेवग्याची ताजी साल पाण्यात उगाळून त्याचा लेप कोड झालेल्या ठिकाणी रात्री लावावा. ही साल लवकर उगाळली जात नाही, पण पातळसा लेपही पुरेसा होतो. याने त्वचेवर आग होते, काही वेळा पुरळही येते, पण लवकरच काही दिवसांतच त्वचेचा रंग पालटताना दिसतो. तर ही होती शेवगा या वनस्पतीचे आयुर्वेदीय महत्त्व. आपल्याला माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे कळवा.
माहिती आवडल्यास लाईक करा आणि इतरांना शेअर करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.